नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुका असो वा विधानसभेचे अधिवेशन असो, sharad pawar गटाचे आमदार रोहित पवारांचा प्रचंड आक्रमक अवतार महाराष्ट्राने पाहिला. अजितदादा भाजपसोबत गेल्यानंतर रोहित पवार हे sharad पवारांच्या राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीतील नेते बनले. अवतीभोवती कार्यकर्त्यांची गर्दी, आजोबांना साथ दिल्याने निष्ठेची चर्चा आणि दररोजच्या डझनभर ट्विटमधून फुटीर नेत्यांवर केलेली टीका. रोहित पवारांच्या महत्वाकांक्षा वाढीस लागण्याचाच हा काळ. गेली वर्षभर त्यांच्या राजकीय कारकिर्दीने बाळस धरलेला असताना महिनाभरापासून रोहित पवार अचानक बॅकफुटवर गेलेत आणि त्याला कारण ठरले मातब्बर आणि कसलेले राजकारणी जयंत पाटील यांच्यासोबतचा पक्षांतर्गत संघर्ष. महाविकास आघाडीचे सरकार गेल्यानंतर आणि त्यातही ajit pawar फुटून भाजपसोबत गेल्यानंतर रोहित पवार यांनी पक्षात नेतृत्वाची तयारी झालेली मोठी पोकळी हेरली. पवार कुटुंबातूनच येत असल्याने कार्यकर्त्यांचा मोहोळ त्यांच्याभोवती होतोच. त्यामुळे वाढलेल्या आत्मविश्वासाने त्यांनी भाजप आणि ajit pawar यांच्यासकट सगळ्यांवरच अंगावर घेतलं. अगदी केंद्रीय यंत्रणांच्या चौकशीचा ससेमिरा मागे लागल्यावरही ते नमले नाहीत. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला देदीप्यमान यश मिळालं. साहजिक श्रेयवादी लढाई सुरू झाली. कुणा एकट्यामुळे यश मिळाले नसल्याने ते अप्रत्यक्षरित्या जयंत पाटील म्हणाले. तसेच पक्ष संघटनेत जबाबदारी दिली तर चांगले काम करेन असे म्हणत अप्रत्यक्षपणे प्रदेशाध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचे त्यांनी सांगितले. इथे त्यांची गाठ पडली राजकारणात कोळून प्यायलेले जयंत पाटील यांच्याशी, पण त्यांनी रोहित पवार टप्प्यात येण्याची वाट पाहिली. रोहित पवारांच्या जाहीर भूमिकेनंतर पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर आला. जयंत पाटील काही दिवस नाराज झाले. याची दखल थेट राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar यांनी घेतली. जयंत पाटील यांची नाराजी पक्षाला आणि संघटनेला परवडणारी नाही अशी सूचना रोहित पवार यांना देण्यात आल्या. त्यापासून मात्र रोहित पवार काहीसे शांत झालेत. एरवी गेली 4 वर्षे रोहित पवार गणेशोत्सवात पुण्यातील गणेश मंडळांना भेट देतात, विविध कार्यक्रमांना हजेरी लावतात. यंदा मात्र ते पुण्यात फिरकलेच नाही. तसंच संघटनेच्या कामातही ते फारसे लक्ष घालत नाही. रोहित पवारांच्या आक्रमक भूमिकेमुळे विरोधक दुखावले होतेच, पण जयंत पाटलांसोबतच्या पक्षांतर्गत संघर्षात त्यांना 2 पावले मागे जावे लागले असं चित्र आहे. आता या 2 पावले मागे येण्यानंतर ते मोठी झेप घेतात की तिथेच अडकून पडतात हे येणाऱ्या काळात कळेलच.